आजपासून डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमय ज्ञानेश्वरी श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद हे पुस्तक वाचणार आहोत आणि ऐकणारही आहोत. या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे परमपूज्य स्वामी हंसानंद सरस्वती आध्यात्मिक आणि सेवाभावी संस्था, मिरज, जिल्हा सांगली. आज प्रथम आपण अर्पण पत्रिका वाचूया. परमपूज्य ओम मालती आईंचे शिष्योत्तम परमपूज्य स्वामी हंसानंद सरस्वती यांच्या पूज्य स्मृतीस अमृतमयी ज्ञानेश्वरी हे पुस्तक अर्पण करीत आहोत. पण ऐकणार आहोत डॉक्टर सौ अनुराधाताईंचं अंतरंगातील बोल. मराठी माणसाच्या अंतरंगात आपण डोकावून पाहिलं ना तर एक गोष्ट जाणवते, ती ही की ज्ञानेश्वर माऊली आणि तिची ज्ञानेश्वरी यांनी त्यातला पुष्कळसा भाग व्यापलेला आहे. किंबहुना तो त्यांच्या अभिमानाचाच विषय आहे. जातीपातींच्या पलीकडे, वयाच्या बंधनापासून दूर, उच्च नीच, सुशिक्षित अशिक्षित, गरीब श्रीमंत, ग्रामीण शहरी, आस्तिक तसंच नास्तिक हे सगळे भेद तिथे संपून जातात. ज्ञानेश्वरीवर अनेक प्रकारचं लिखाण झालेलं आहे. ज्ञानेश्वरीतील काही विशिष्ट शब्द, ओव्यांवर, अध्यायांवर अनेक पुस्तकं देखील उपलब्ध आहेत. तरीही ज्ञानेश्वरीचं रसग्रहण करताना त्यातील भावसौंदर्य रसिकाला सांगावंसं वाटतंच ना. खरं तर ज्ञानेश्वरी मुळातून वाचण्याची गोडी ही वेगळीच आहे. श्री नामदेवांनी सांगितल्याप्रमाणे ती नुसती वाचण्याची नाही आहे, तर अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि ती अनुभवणारी मंडळीसुद्धा बरीच आहेत. प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे, पण अनुभूती मात्र एकच आहे. त्यातही वैशिष्ट्य म्हणजे जितक्या वेळा ज्ञानेश्वरी वाचावी तितक्या वेळा अनुभवांचा स्तर उंचावत जातो, अनुभूती जास्त खोल खोल होत जाते. ज्ञानेश्वरी आपल्यासाठी नित्य नूतन, ताजी, टवटवीतच राहते. माझ्या सद्भाग्याने मला माझे आजोबा परमपूज्य सावळाराम मास्तर नाईक यांनी अंमळनेर, जिल्हा जळगाव इथे स्थापन केलेल्या तत्त्वज्ञान मंदिरातील समृद्ध वाचनालयाचा लाभ झाला. तसेच माझे वडील कैलासवासी दत्तात्रय नाईक यांच्याकडून मला लहानपणापासूनच गीता, ज्ञानेश्वरी आणि एकंदरच भारतीय तत्त्वज्ञान यावर बरंच काही ऐकायला आणि शिकायलाही मिळालं. डोंबिवलीतील तसेच महाराष्ट्रातील अनेक नामवंत विद्वानांच्याकडून ज्ञानेश्वरीतील ओव्यांचा नेमका अर्थ, त्यांच्यातील भाषा सौंदर्य किंवा त्यातील अनुस्यूत भावार्थ समजून घेता आला. जवळजवळ पंधरा वर्ष चिन्मय मिशनच्या साधकांसमोर ज्ञानेश्वरीवर निरूपण करण्याची मला संधीही मिळाली आणि त्यामुळेच या पुस्तकाचं लेखन करण्याचं भाग्यही मला मिळालेलं आहे. ज्ञानेश्वरीचा अभ्यास करावा असं अनेकांना वाटतं, पण पुरेसा वेळ, जरूर ती शांतता आणि पाहिजे तसं मार्गदर्शन मिळतंच असंही नाही. अशा वेळी कुणीतरी ज्ञानेश्वरीतील अमृत भांडाराचा पत्ता विचारत आलंच तर त्यांना तो नीट सांगता यावा. सर्वांनी मिळून ज्ञानेश्वरीचं अध्ययनाद्वारे पूजन करावं, तिचा रसास्वाद घ्यावा, एवढाच उद्देश या पुस्तकामागे ठेवलेला आहे. आणि त्यासाठी प्रत्येक अध्यायातील सारभूत ओव्या घेऊन त्यांच्यातील शब्द लालित्याबरोबरच त्यांचे भावनिक तात्विक अर्थ सौंदर्य जे मला जाणवलं ते प्रकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका श्लोकार्थाकडून दुसऱ्या श्लोकार्थाकडे तसंच एका अध्यायाकडून दुसऱ्या अध्यायाकडे ज्ञानेश्वर कशा मुलायम सहजतेने नेतात, त्यातून ते संपूर्ण गीतामूर्तीला कसं सुबकतेने सादर करतात, अशा ज्ञानेश्वरीतील वैशिष्ट्यांची आवर्जून नोंद इथे घेतलेली आहे. अर्थातच बहरलेल्या प्राजक्ताच्या फुलांना किती वेचणार हो, अहो आकाशातल्या चांदण्यांना किती मोजणार सांगा, समुद्रातील मोत्यांना किती काढणार. तसं ज्ञानेश्वरीच्या शब्दकळेचे अथांग माधुर्य माझ्या छोट्याशा उंदळीत जेवढं मावेल तेवढंच घेऊन त्यांचंच अर्घ्य मी ज्ञानेश्वरीलाच देत आहे. आणि ज्ञानेश्वरांच्या या रसास्वादाद्वारे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरीचीच पूजा बांधत आहे. डॉक्टर प्र ल गावडे यांनी प्रास्ताविकाच्या रूपाने दिलेला आशीर्वाद तसंच माझ्या कुटुंबियांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी फार मोलाचा आहे. या आपल्या माणसांचे आभार न मानता त्यांच्या ऋणातच राहणं मला आवडेल. श्रीयुत प्रशांत आढाव या आध्यात्मिक बैठक असलेल्या माझ्या मानस बंधूंनी या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी विलक्षण जिव्हाळ्यांनी कार्य केलेलं आहे. स्वामी हंसानंद सरस्वती आध्यात्मिक आणि सेवाभावी संस्थेने तर हे घरचंच कार्य असल्यासारखं पुस्तक प्रकाशनाचं काम मोठ्या प्रेमाने केलं आहे. पूज्य ओम मालती आई आणि स्वामी हंसानंद सरस्वती यांच्या आशीर्वादाने हे पुस्तक प्रकाशित होऊ शकलं. याहून मोठं भाग्य कोणतं असेल? या सर्वांना माझे शतशः वंदन. डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी.